नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात की संकटे आणि अडचणी जीवनाचा भाग आहेत. त्यातून बाहेर पडण्यासाठी नामस्मरण हा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. नामस्मरणाने मानसिक शांतता मिळते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नित्य श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचा जप करा. मनोभावाने नामस्मरण करताना स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा. स्वामी सांगतात की जीवनात प्रत्येक यशासाठी कष्ट आवश्यक असतात, परंतु कधी कधी यश मिळायला वेळ लागतो. अशा वेळी धैर्य बाळगणे महत्त्वाचे आहे. रोजचा संघर्ष सकारात्मक दृष्टीने पहा. स्वामींवर विश्वास ठेवून धैर्याने वाटचाल करा. स्वामी सांगतात की कर्म हाच आपला खरा धर्म आहे. कर्माशिवाय काहीही साध्य होत नाही. आळस टाळा आणि प्रत्येक काम मन लावून करा. फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करत राहा. स्वामी सांगतात की शुद्ध मन हेच यशाचे मूळ आहे. वाईट विचार आणि नकारात्मकता दूर ठेवा. स्वामींच्या नामस्मरणाच्या माध्यमातून मन शुद्ध करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही परिस्थितीत नकारात्मक विचार करू नका. सत्य हा स्वामींचा प्रमुख संदेश आहे. सत्यानेच तुमचे जीवन उजळेल. कोणत्याही परिस्थितीत असत्याचा मार्ग अवलंबू नका. सत्य बोलणे हीच खरी भक्ती आहे. स्वामी सांगतात की संकटांपासून पळून जाण्याऐवजी त्यांचा सामना करा. संकटे हीच आपल्याला यशाकडे नेणारी पावले आहेत. धैर्य, आत्मविश्वास आणि स्वामींच्या आशीर्वादाने संकटांचा सामना करा. श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या मंत्राचा जप संकटांच्या वेळी अधिक परिणामकारक ठरतो. स्वामी सांगतात की प्रेम आणि करुणा ही मानवी जीवनाची खरी शिकवण आहे. प्रत्येकाशी सौजन्याने आणि प्रेमाने वागा. गरजू व्यक्तींना मदत करताना संकोच करू नका. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत तुमचा आत्मविश्वास डळमळू देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून प्रयत्न करत राहा. स्वामी सांगतात की सकारात्मक विचारच यशाची गुरुकिल्ली आहेत. दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा. कोणतीही गोष्ट नकारात्मक दृष्टिकोनातून पाहणे टाळा. स्वामी सांगतात की सेवा हीच खरी साधना आहे.
गरजू लोकांची सेवा करा. सेवेमुळे तुमच्या कर्मात पुण्याची भर पडते. स्वामींचे नित्य नामस्मरण हे मनःशांतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. सकाळी आणि संध्याकाळी स्वामींच्या नामस्मरणाकरिता वेळ द्या. स्वामींचे नामस्मरण करताना मन एकाग्र ठेवा. स्वामी सांगतात की धनाला साधन म्हणून पहा, त्याचा दुरुपयोग करू नका. तुमच्या कमाईचा काही भाग गरजूंना दान करा. धन हे फक्त साधन असून त्यातून साध्य मिळवणे महत्त्वाचे आहे. स्वामींची साधना आणि नामस्मरण हे जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. रोज स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींच्या शिकवणींना अनुसरून जीवनात आध्यात्मिकतेची जोड द्या. स्वामींचे नामस्मरण हीच खरी शक्ती आहे. कोणत्याही परिस्थितीत स्वामींचे नामस्मरण सोडू नका. दिवसातून किमान दहा मिनिटे तरी स्वामींच्या नामाचा जप करा. प्रत्येक संदेशाचा तुम्ही जीवनात अंमल केल्यास तुमचे जीवन अधिक समाधानकारक होईल. संकटांच्या वेळी धैर्य, नामस्मरण, साधनेत सातत्य आणि स्वामींच्या नामाचा जप हा तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.